हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. इथे बघू शकता, आज आम्ही निघालेलो फिरायला, कारण की काल शुक्रवार होता आणि पिल्लूला सुट्टी होती. इलेक्शनमुळे ना पिल्लू स्कूलला सुट्टी होती आणि त्यात हे पण जरा लवकर आले घरी. त्यांना कंटिन्यू ड्युट्या होत्या, पण ते आले लवकर आलेले. म्हणजे आधी 2-3 दिवस कंटिन्यू ड्युटी होती त्यांची, इलेक्शन ड्युटी लागलेल्या त्यांना. आणि हे बघा, मग म्हणाले चला आता <laughs> जरा 8-10 दिवस झालं कंटिन्युअस ड्युट्या होत्या त्यांना, त्याच्यामुळे काही वेळच मिळाला नाही कुठे जाण्या येण्यासाठी. मग म्हणाले आज ह्याला पण सुट्टी आहे, मी पण आलो आहे लवकर, तर चला तुम्हाला तो राहिला आहे तो लाकडी पूल फिरवून आणायचा. मलबार हिलला आहे हा, वाळकेश्वरला. माझे दीर आलेले त्यावेळी ते त्यांना तिकडे घेऊन गेलेले. त्यावेळीपासून आमचं चाललेलं की जाऊया जाऊया जाऊया, पण इलेक्शनमुळे त्यांना पण ड्युट्या लागल्या, त्याच्यामुळे काय ते जाताच आलं नाही. आणि काल पिल्लू पण घरी होता, त्याच्यामुळे म्हटलं चला, आणि मग ते गेलेलो. तर इतकं सुंदर छान व्ह्यू होता ना तो. तर तोपर्यंत आता हा इथे खात होता वडापाव. आणि ही बघा लाईन आत जाण्यासाठी खूप मोठी लाईन होती आणि इथून एंट्री होती आणि हे झाली म्हणजे आम्ही आलो आतमध्ये. आणि ही मुंबई इतकी छान सुंदर <laughs> संध्याकाळची वाटते ना. मला मुंबईमध्ये ना रात्रीचंच फिरायला खूप छान वाटतं, कारण की लाईट्समुळे इतकं छान व्ह्यू येतो, इतकं छान दिसतात त्या बिल्डिंग्स आणि सगळंच, इव्हन रस्ते वगैरे पण ना खूप सुंदर दिसतात. आणि हे मग चाललेलो आम्ही. आणि हे ना अंधारच झालेला पूर्ण, म्हणजे लवकर अंधार होतो त्याच्यामुळे 6:30 वगैरे पण झाल्या नसतील, पण हे पूर्ण अंधार पडलेला. आणि इथून चालत होतो आणि ही मी <laughs> आणि हे असं दोन्ही साईडला लाईट्स होत्या आणि हे झाडं. आणि हे आता संध्याकाळची काही दिसत नव्हती व्यवस्थित, सकाळचं हे छान दिसतं. त्या व्हिडिओमध्ये जे माझे दीर आलेल्या व्हिडिओमध्ये आहे त्यांनी दाखवलेलं आहे, त्यात दिसतात, खूप सुंदर वाटतो तो व्ह्यू. पण आता हा नाईट व्ह्यू होता, फक्त ते लाईट्स कशा छान संध्याकाळच्या दिसतात किंवा ते किती छान दिसतं त्याच्यासाठीच आम्ही ते गेलेलो बघण्यासाठी. आणि इथे ह्या बिल्डिंग्स ह्या.
आणि इथे ना तुम्ही बघू शकता, इथे बसून आम्ही फोटो वगैरे काढलेले. तर ते इतकं सुंदर दिसत होतं ना, खूप छान दिसत होतं. अवश्य भेट द्या तिथे, मलबार हिलला आहे ते. तिथून मग नंतर ना इथे ऑगस्ट क्रांती मैदानात <laughs> आलेलो आम्ही. मग थोडं ह्याला जरा झोका वगैरे खेळवला, हा घसरगुंडी वगैरे आहे इथे खेळत होता. लहान मुलासाठी खेळण्यासाठी छान आहे. मुंबईत आपल्याला तसं फार कमीच वेळ मिळतो बाहेर वगैरे जाण्यासाठी किंवा काही ड्युट्या, शाळा ह्याच्यात ना जास्त वेळ पण मिळत नाही. कधीतरी आठवड्यातून 15 दिवसातून असा थोडा निवांत वेळ मिळतो, जो आपण कुटुंबासोबत घालवतो. तर हे काही आमच्या कुटुंबाचे निवांत क्षण आहेत बघा. आणि हा इथे पिल्लू, हे चाललंय ह्यांचं इथे. तर त्याला काय ते वर खाली वर खाली होत नाहीये, तर त्यांची मस्ती चालूच होती. तो थांबतोय, ओरडतोय, वर करा खाली करा म्हणून पप्पांना चाललेलं आहे त्याचं, पण पप्पा त्याची मजा घेत आहेत मस्तपैकी. ते काही <laughs> त्याला असे पाय खाली रुतून उभा राहायचे तर त्याला होतच नव्हतं. कसा करतोय बघा, <laughs> इतकं मला हसायला येत होतं ना. इथे बघा, आणि इथे वरतीच पाय करून बसला, आता नाही मला करायचं म्हणून. ते बघा, <laughs> इतकी मस्ती चालू होती त्यांची दोघांची छान. तर ते बघून मला पण छान वाटत होतं, कारण की नाही फारसा वेळ मिळत असा एकत्र आम्हाला. आणि हे इथे काही स्वतःसाठी छान सुंदर क्षण, स्वतःसाठी काही निवांत वेळ <laughs> छान वाटतं काही असं आपल्यासाठी आपण ज्यावेळी करतो त्यावेळी. कमेंटमध्ये सांगा हे असे झोके घ्यायला कोणाला कोणाला आवडतात किंवा काही. आणि इथे हा पिल्लू घसरगुंडी खेळताना. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. आणि लास्ट डिनर हे इथेच आहे हॉटेल, छान होतं. आणि हे ऑर्डर केलेले आम्ही कोफ्ता बिर्याणी, जी आम्ही फर्स्ट टाईम ऑर्डर म्हणजे फर्स्ट टाईमच ट्राय केली. खूप सुंदर चव होती, खूप छान होतं ते. आणि ते लास्टला पिलू.